हॅलो फ्रेंड्स आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तर आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि आज आपण स्वामींसाठी वस्त्र शिवणार आहोत मेजरमेंट आपल्या मूर्तीप्रमाणे घ्यायचं आहे तर इथे मी घेतलेलं आहे तर जेवढं आपल्याला मोठं पाहिजे लहान पाहिजे तरही त्याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे आता इथे मी अस्तरचं पण कापड घेतलेलं आहे कारण काठापत्रास आहे स्वामी माझ्या घरी आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी वस्त्र खूप महत्त्वाचं आहे तर आता इथे रेड कलर आहे किंवा तुम्ही ऑरेंज टाईपही म्हणू शकता तर खूप सोपं प पद, सोप्या पद्धतीने आहे आणि एका काही सेकंदातही म्हटलं तरी चालते पण तर, आपण अस्तर लावणार आहोत तर अस्तर लावून वगैरे वस्त्र जे आहे ते काही मिनिटातच तयार होते तर आता इथे मी चारही बाजूने जे आहे ते दोन बाजूनी जोडून घ्यायचं आहे आणि आणि ज्या लहान आहेत त्या ओपन ठेवायच्या म्हणजे आपल्याला दुमडायला पाहिजे आणि मग शेवटी आपण साईडला फोल्ड करून तिथे लेस लावू शकतो आता इथे मी चारही बाजूनी लेस लावणार आहे आपल्या लटकनसारखे जर लेस असेल तर ती पण खूप छान दिसते तर आपण पुढे व्हिडिओ बघणार आहोत कारण आता स्वामी आले आहेत तर स्वामींसाठी आपण नवीन नवीन प्रकारचे म्हणा नवीन नवीन कलरचे आपण ड्रेस शिवणार आहोत आणि भरपूर लहान मोठे आपल्या घरी जसे स्वामी असतील त्याप्रमाणे तर इथे चारी बाजू मी लेस लावून घेते आणि तुम्हाला दाखवते शेवटचं लुक कशा प्रकारे आहे तर आपल्या इच्छेनुसार लहान मोठी लेस घेऊ शकता तुम्ही आणि ते चारी बाजू मी आपण शिवून घेतलेला आहे तर एक म्हणजे काही सेकंदातच आपला ड्रेस तयार होते जर अशा प्रकारे शिवून घेतला तर पहिले पूर्ण तयारी करून घ्यायची आहे तर दुमळ दुमड जर लेस नसेल तर तुम्ही कपडा दुमडून किंवा मग अस्तर लावूनसुद्धा करू शकता तर इथे मी चारी बाजूनी शिलाय मारून घेते कारण आपली जी लेस आहे ती व्यवस्थित बसली पाहिजे आणि दुमडून घ्यायचं आहे बघू शकता कोण आला पाहिजे असा आणि इथे अर्ध थोडंसं थो थो जोडून घ्यायचं आहे एकावर एक ठेवून जे आहे ते तर आपला स्वामींचा ड्रेसही तयार होतो जर कमी बघू शकता तुम्ही ते का आणि फिनिशिंग मी तयार झालेलं आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो स्वामींचा ड्रेस तर कसा वाटला तर स्वामींसाठी बनवलेला ड्रेस तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा तिथे स्वामी समर्थ लिहा की जेणेकरून मला आपण समजेल की तुम्हाला ड्रेस आवडलेला आहे तर भेटू आणि आज आपल्या स्वामींसाठी जे वस्त्र आहे ते मी आता स्वामींना परिधान करत आहे तर कसं वाटलं तुम्हाला स्वामींचं रूप आणि वस्त्र नक्की सांगा आता स्वामींना विराजमान करते आणि आता अलंकार म्हणजे जी माळ आहे ती घालते त्यांना मोत्याची माळ आणि तशी पूजा झालेली आहे फुल आणि फुलं व्हायची आहे आज सकाळचे ड्रेस शिवले आहे स्वामींसाठी तर कशी दिसतात स्वामींना ते सांगा आणि ड्रेस कसा वाटला ते पण सांगा तरी आरती पण झालेली आहे आणि स्वामींचं रूप इथे फुलं वगैरे मी सगळे वाहून घेतलेले आहेत देवांना आणि स्वामींचं रूप बघून पण मन भरून जाते डोळे डिपल्यासारखे होतात तर बघू शकता तुम्ही तर स्वामी कसे वाटले तुम्हाला ते नक्की सांगा आणि वस्त्र कसं वाटतं तेही पण सांगा आवडलं लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा